आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
जय श्रीराम. मी सुधीर बहिरवाडे, सोलापूर शहराध्यक्ष, हिंदू महासभा. आज आम्ही प्रयागराजला आलेलो आहे. बरं, येताना आम्ही गाडीमध्ये, आम्ही एक मित्र परिवार आलेलो आहे सर्वजण. गाडीमध्ये बसताना बघितलं होतं, बघत होतो की अफवांचा महापूर पसरला होता. एवढ्या बातम्या निगेटिव्ह आल्या होत्या की 30-30, 40-40 किलोमीटरपर्यंत ट्रॉफिक जाम आहे, 10-10, 20, 25, 30-30 किलोमीटरपर्यंत चालत जावं लागेल, इथं आल्यावर खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे, इथं सुरक्षा नाही आहे, म्हणजे आणि पेट्रोल डिझेलसुद्धा मिळालं नाही. अशा सर्व काही बातम्या आम्हाला निगेटिव्ह बातम्या दिसल्या होत्या. पण या बातम्या पसरवल्यात काय, याच्या पाठीमागचं कारण काय की आपला हिंदू समाज एक व्हायला लागला आहे आणि इथं फक्त हिंदू म्हणून, सनातनी म्हणून इथं लोक स्नानाला आलेत, ते त्या लोकांना बघवायला तयार नाही आहे. मी सर्व हिंदूंना आवाहन करतो, येथे UPचे जे आपले मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी यांनी एवढी सुंदर व्यवस्था केलेली आहे. येथे कुठेही सुद्धा तुम्हाला असं ट्रॉफिक जाम आहे किंवा इथं भरपूर गर्दी आहे किंवा 10, 25, 30 किलोमीटर चालत यावं लागेल असं काही नाही आहे. इथं भरपूर व्यवस्था आहे की जेणेकरून इथं आपल्या लोकाला आल्यावर सुखसुविधा मिळत आहेत. तुम्ही सर्व हिंदूंना आवाहन करतो, आपण प्रयागराजला या. 144 वर्षानंतर हा कुंभ आलेला आहे. आपल्या तिसऱ्या पिढीला परत एक कुंभाचा योग मिळणार आहे. आताच्या इथं स्नान करा. हा पवित्र स्नान आपला आपला पवित्र धर्माचा, सनातन धर्माचा स्नान आहे. उद्या शाही स्नान होणार आहे, परत आपल्या शिवरात्रीला स्नान होणार आहे. तर हिंदूंना आवाहन करतो, इथं या, कुठल्याही अफवाला बळी पडू नका, जेणेकरून आपल्याला आपण एक व्हायला. हे काही समाजकंटकांना, हिंदू विरोध्यांना, यांना हे बघवायला तयार नाही आहे. त्यामुळे मी सर्वजण इथं या आणि आपला स्नान करा आणि पवित्र व्हा.